फार्म नावाची नर्सरी आहे, तर त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यानं आपण ही काळी मिरची रोपं देत आहोत. त्याचबरोबर चिकूची कलमं 40 देणार आहोत, प्रत्येकाला एक एक कलम देणार आहोत आणि ते सुद्धा सरांच्या नर्सरीतूनच देण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर 40 लिंबाची रोपं देणार आहोत, ते सुद्धा प्रत्येकी एक देणार आहोत, ते सुद्धा अश्विनी ॲग्रो फार्म सरांच्या नर्सरीतून देणार आहोत. तर अशा स्वरूपाचं वाटप आज होणार आहे. आमचा हेतू फक्त हाच आहे की आम्ही तुम्हाला काहीतरी द्यायला आलो, त्या बदल्यात आम्हाला काही नको. आम्ही जे बियाणे दिले आहेत, सरांचं तर स्पष्ट म्हणणं असतं की आम्हाला काही तुमच्याकडनं नको, आम्ही जे तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यावर फळं आलेली आम्हाला पाहायला जास्त आवडतात. की किंवा आता भाजीपाल्याची रोपं बियाणे दिलेलं आहे त्याच्यामध्ये सुंदर पडवळ लागलेलं किंवा सुंदर भोपळा लागलेला, सुंदर काकड्या लागलेल्या बघायला आम्हाला फार आवडतात, खायला पण नको. तसंच आता ही चिकूची लिंबाची कलमं देतात, त्याच्यावर लिंब लागली आम्हाला पाहायला आवडतील, असा खरा हेतू. त्याच्यामध्ये काल आम्ही मंडणगडला होतो, अगदी पार त्या टोकापासून तिकडे झाडं आम्ही वाटली. तर त्याच्यामध्ये पेक्षा आज तर आमची उपस्थिती आहे ते अतिशय चांगली आहे आणि आम्ही वेळेत आलो. मागच्या वेळेला आम्हाला थोडासा काय त्यामुळे उशीर झाला होता. आपण सगळेजण उपस्थित आहोत त्याबद्दल मी सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचं स्वागतही करतो. आज आपण जे 40 शेतकरी निवडले आहेत त्या 40 शेतकऱ्यांना आपण झाडं देणार आहोत. मी आपल्याला सांगू इच्छितो की या 40 शेतकऱ्यांच्या मध्ये आपण कोकमाची रोपं देणार आहोत. ती कोकमाची रोपं प्रत्येकी 2 पिशव्या देणार आहोत आणि एका पिशवीमध्ये 2 रोपं आहेत, असे एकूण 4 रोपं एका शेतकऱ्याला देणार आहोत. असे 80 पिशव्या कोकमाच्या तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि ह्या ज्या कोकम रोपं आहेत ती नवभारत छात्रालय परिवाराकडून तुम्हाला देण्यात आलेली आहेत मोफत. त्याचबरोबर हे उत्तम शेतकरी आहेत, त्यांचा संपूर्ण परिवार या शेतीवरच अवलंबून आहे आणि शेती व्यवसायामध्येच आहे, त्यामुळे शेती अतिशय फायदेशीर आहे. मुद्दाम मुद्दाम आम्ही जिकडे जिकडे जातो तिकडे शेती चांगली आहे, शेती चांगली आहे, चांगली आहे असं ओरडून सांगतो. का की लोक आता शेती करायला तयार नाहीत, बरोबर आहे की नाही? आता आपण पातळ भात खातो की ना, कारण मी तुमच्या वाडीतच पातळ भात खाऊन बराचसा मोठा झालो, माझी लहान मुलं मोठी झाली इथे. ते पातळ भात, ते आता जे तुम्हाला रेशनला तांदूळ मिळतात त्याचा पातळ भात होतो काय खिमाट होतो त्याचं, नाही होत. त्यासाठी आपल्याला घरचा तांदूळ लागतो. पण आता कोण आहे कोणाकडे घरचा तांदूळ? मग त्यासाठी तरी शेती करायला हवी. एखादं लिंब लागलं, एखादं झाड लावायला हवं. अमुक त्रास देतात, तमुक त्रास देतात, काय कोण त्रास देत नाही, आपलं मन आपल्याला त्रास देतं असं सर पण नेहमी सांगतात. मी पण तुमच्यासारखाच होतो, पण या सरांच्या सान्निध्यात राहून माझ्यामध्ये पण बदल झाला की आपण करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मी पण यावर्षी शेती केलेली आहे. दरवर्षी आता रिटायर झाल्यापासून 2 वर्ष आम्ही शेती करतो. 1.5 खंडीचं भात आहे आमच्याकडे, नाचणीचे 2 तरवे आहेत. ते लागवड सर या ठिकाणी कशी करते ते सांगणार आहेत. त्यामुळे सगळ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि सर लागवडी संदर्भात तुमच्याशी बोलणार आहेत.
आज आपण चार झाडांबद्दल बोलणार आहोत. कोकम, काळी मिरी, चिकू आणखी लिंब. चारही फळझाडं ही पाणी लागतं त्यांना. म्हणजे जेव्हा तुम्ही जागेची निवड कराल ही झाडं लावायला, तेव्हा तिथं पाण्याची उपलब्धता असली पाहिजे. विहिरीजवळ म्हणा किंवा आता तुमच्या परतवाजवळ. कुठेतरी लांब लावाल तर ते जमणार नाही, तुम्हाला पाणी घालायला जमणार नाही. तर जागेची निवड करताना पाण्याची उपलब्धता असेल अशा ठिकाणी ही चारही झाडं लावायला पाहिजेत. आणखीन महत्त्वाचं म्हणजे काळी मिरी हे पीक झाडाच्या वर बुंद्यावर चढवतात, बरोबर ना? आणखीन त्यामुळे ते सावलीत येईल, कारण त्याला 50% सावली आणि 50% ऊन लागतं. दाट सावली असेल तरी सुद्धा काळी मिरी झाडं अडत नाही. तर त्यामुळे ही जी काळी मिरी लावाल ती कुठल्याही झाडावर लावा, कारण जे सरळ बुंदा आहे त्याचा, म्हणजे नारळ किंवा सुपारी, त्यांना मध्ये फांदे म्हणजे काय नसतं, सरळ बुंदा असतो, तर त्याच्यावर लावलेली चांगली होती. बाकी इतर 3 झाडं आहेत तर त्यांना मोकळ्या सूर्यप्रकाशाची गरज आहे. तेव्हा तुम्ही जेव्हा जागा निवडाल तेव्हा कुठल्या झाडाखाली जागा निवडू नका. आणखीन मोकळ्यावर जर निवडली की जिथे जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळतो तर लिंब किंवा कोकम किंवा चिकू चांगली लागतील. त्याचं मग एक 5 वर्षांनी तेरेकर गुरुजींना सांगाल की लिंब दिली पण ती लागत नाही. त्याचं एकमेव कारण असतं की सावलीत लावली जातात. लोकांना वाटतं चालेल लिंबू काय सावलीत लावला तर होईल, कारण अशा आमची नर्सरी आहे त्यामुळे या तक्रारी मला माहिती आहे की, आणि ती लिंबाबद्दलच असते बरीच वेळा, की लिंबू मला लागत नाही. आणि तेव्हा विचारलं सांगतात की झाडा प्रक्रिया केंद्र आहे तिथे आम्हाला 7 ते 8 टन कोकमं लागतात, 7 ते 8 हजार किलो दरवर्षी लागतात, तर कधीच मिळत नाही. इव्हन आपला रुची आहे ना, तिथले पण कोकम आम्हीच घेतो, आमची संस्थाच घेते ती बाग आहे ना थोडीशी कोकमाची, तर तिथले कोकम, विद्यापीठातले सगळे कोकम, दापोलीतले सगळे कोकम घेऊन सुद्धा आम्हाला 7-8 टन कोकम काय मिळत नाही आणि मग ते आमचं प्रोडक्शन अर्धवट असतं. त्यामुळे कोकम पिकल्यानंतर करायचं का हा इश्यू होऊ शकत नाही. खूप मागणी आहे त्याला आणि 30-30 रुपये किलोला दर आहे. आणि कोकम बाबतीत एक आहे की आपण वर्षावर काय त्याकडे फार लक्ष द्यायचं नाही. ते जेव्हा 15 एप्रिलपासून पिकायला सुरुवात होते, बहुतेक 15 मे नंतरच पिकतात कोकमं. एकदा झोडायची सगळी आणि कुठल्या तरी प्रोसेसिंग युनिटला विकून टाकायची. झोडताना जेव्हा एवढी कोवळी फळं पडतात किंवा हिरवी फळं पडतात तर त्याचे दोन भाग केले आणि ती वाळवली तर त्याला सुद्धा चांगला दर आहे. यावर्षी 220 रुपये हा प्रश्नच नाही. फक्त आजवर आपण कोकम हे व्यापारी पीक आहे कधी मनात घेतलंच नाही. आपलं व्यापारी पीक म्हणजे चारच, पाणी नसेल तर आंबा आणि काजू, की पाणी नसेल तर नारळ आणि सुपारी. तर आपण आता या इतर पिकांकडे पण लक्ष द्यायला पाहिजे आणि म्हणून आम्ही नवीन पिकं तुमच्याकडे घेऊन आलोय. कोकमाच्या खरं तर बागा व्हायला पाहिजेत, म्हणजे जसे आपण आंबा काजूच्या बागा करतो तसं कोकमाच्या बागा पण भविष्यकाळात होणं गरजेचं आहे. कोकमाला फारशी फवारणी लागत नाही, फारशी कोण खतं घालत नाही. नंतर एकदा काढायचं, नेऊन द्यायचं, झालं, कोकम संपलं. असे अनेक फायदे आहेत. आणि अजूनही कोकमाबद्दल सांगतो की जिथं खडकाळ जमीन आहे, जमिनीची खोली जिथं कमी आहे, तर अशा ठिकाणी कोकम चांगला येतो. आणि त्याचा मोठा एक गुण आहे की जिथं खोली कमी आहे तिथं कदाचित आंबा येणार नाही पण कोकम येतो आणि तो कोसळत नाही, पडत नाही, जमीन धरून राहतो. असे अनेक फायदे असलेलं कोकम हे पीक आहे. त्याला माकडांचा पण त्रास नाही. चिकू देण्यामागचं कारण मी तुम्हाला सांगतो की कधी कधी आम्ही नर्सरीत जेव्हा झाडं तयार करतो तर कधी कधी ती जादा होतात, म्हणजे चिकूची मागणी कमी झाली आणखी मग उत्पादन आमचं होतं तेवढंच राहिलं, मग ती विकली जात नाहीत काही वेळा. तर मग दोन प्रकार असतात, एक तर ती वाटून टाकणे किंवा आमचं एक मशीन असतं श्रेडर नावाचं, त्याच्याकडून सगळे त्याचे तुकडे होतात टाकल्यानंतर. दोन पर्याय होते. मग आम्ही सगळ्यांशी चर्चा केली आणि म्हटलं की रत्नागिरी जिल्ह्यात ती झाडं वाटून टाकूया. मग त्याप्रमाणे आम्ही चिकूची चांगली मोठी झाडं तुम्हाला देतोय. चिकू लावल्यानंतर त्याची फारसं काय तक्रार नसतात. दरवर्षी साधारण थोडंफार खत घाला, शेणखत घातलं तरी चालेल. कारण 30 ते 40 किलो फळं चिकूपासून सहज मिळतात. एक 7-8 वर्षापासून 30 ते 40 किलो फळं मिळतात. साधारण बाजारात चिकूचा दर 50 रुपये किलो असतो. म्हणजे तुम्ही खरेदी कराल तर 100 रुपये किलो, पण व्यापारी आपल्याकडून 50 रुपयानेच घेतात. तर समजा अगदी 40 किलो चिकू लागले तरी सुद्धा चांगला पैसा चिकूपासून सुद्धा मिळू शकतो. मग चिकूकडे बघताना दोन्ही गोष्टींनी बघा की आपल्या भावकीत सगळ्यांना चिकू वाटता येतील फळं, सगळे तुमच्यावर खुश होतील. आणि दुसरं म्हणजे जर पैसा करायचा झाला तर तोही चिकूच्या झाडापासून होऊ शकतो.
तसं चिकूला फारशी फवारणी वगैरे लागत नाही. फक्त चिकू बाबतीत एक गोष्ट आहे की चिकूची जे कलम आहे ना, ते एका दुसऱ्या पुस्तकावर केलेलं आहे. ते कलम आहे आणि ते दुसऱ्या पुस्तकावर केलेलं आहे, त्यामुळे कधी कधी खालनं फुटवा येतो त्याला आणि तो फुटवा मग नंतर मजबूत होतो. तर आपल्या लक्षात येत नाही की हे खालचं बदललं आहे, वरचं वेगळं आहे, हे लक्षात येत नाही. तर तेही लक्षात घ्या. मी तुम्हाला जेव्हा दाखवेन तेव्हा तुम्हाला सांधा कुठं आहे कलमाचा तो दाखवेन. कलमाच्या सांध्याच्या खाली जर काय फुटलं तर ते काढायचं आहे आपण. एवढी चिकूच्या बाबतीत काळजी घ्या, कारण मी आता काही गावातून फिरलो तर त्यांना हे माहिती नव्हतं. मग तिथं खाली दोन्ही सारखं वाढलेलं आहे, चिकू पण सारखा वाढला होता आणि वरचा खालचा जो फुटवा होता तोही.
कुणबी सेवा संघ संचलित नवभारत छात्रालय दापोली परिवार, त्याचप्रमाणे अश्विनी ॲग्रो फार्म दापोली यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या दत्त सेवा मंडळ देववाडी येथील शेतकऱ्यांना, 40 शेतकरी आहेत, त्यांना काळी मिरी, लिंबू, चिकू, कोकम या कलमानी रोपांचं वाटप आपण करणार आहोत. कुणबी सेवा संघ संपूर्ण जिल्ह्याभर हा पावसाळ्यामध्ये भाजीपाला बियाणं आणि कलम रोपं वाटपाचा कार्यक्रम हा गेली 12 वर्ष हा सतत अखंडपणे शेतकऱ्यांना या शेतीमध्ये त्याचप्रमाणे फळझाडे यामध्ये आवड निर्माण व्हावी, पुढच्या पिढीला एक आदर्श मिळावा या हेतूनच कुणबी सेवा संघ आणि अश्विनी ॲग्रो फार्म यांचं कार्य हे चालू आहे. आणि ही जी भावना आहे कुणबी सेवा संघ आणि अश्विनी ॲग्रो फार्म यामध्ये मगाशी आपल्या तेरेकर गुरुजींनी सांगितलं, या गावावर तेरेकर गुरुजींचं खूप प्रेम आहे, खूप त्यांची या ठिकाणी म्हणजे पांडुरंगाला जसं भेटायला जावं तसं या रुकी गावाला भेटायला यावं असं त्यांना वाटतं. आणि त्या श्रद्धेने आणि तुमच्यावर प्रेम माया आपुलकी असल्यामुळेच या ठिकाणी भाजीपाला आणि कलम रोपे वाटपाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आणि गुरुजींनी जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आपण सर्व शेतकऱ्यांनी सार्थ ठरवावा आणि ही जी झाडं आहेत त्याचं संगोपन आपल्या लहान मुलाप्रमाणे, जसं लहान मुलाची आपण काळजी घेतो, त्याला वाढवतो, मोठा करतो, त्याप्रमाणे या झाडांचं संगोपन करावं म्हणजे आम्हाला समाधान मिळेल. आणि यामागे आपले शिंदे सर आहेत, ते विद्यापीठात होते, तुम्हाला माहिती आहे, प्राध्यापक म्हणून. त्यांनी प्राध्यापक म्हणून नोकरी सोडून या छात्रालयासाठी आणि आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काहीतरी करता यावं या सामाजिक बांधिलकीतून हे व्रत त्यांनी हाती घेतलेलं आहे. त्यांना भरपूर काम आहे, त्यांचा ॲग्रो फार्म आहे, नवभारत छात्रालय आहे, पण तरीसुद्धा ते आपली कामं बाजूला ठेवून संपूर्ण जिल्हाभर फिरत असतात आणि आपलं काम त्यांच्याबरोबर कोकमकर भाऊही असतात, तेही विद्यापीठात सर्व्हिस लावते तरीसुद्धा ते छात्रालयाचं काम करतात. आणि हे काम करत असल्यामुळे आम्ही त्या छात्रालयात शिकलो, मोठे झालो आणि आम्हालाही वाटतं आता आपण मोकळे आहोत, तर छात्रालयाचं आपल्यावर काहीतरी ऋण आहे. या हेतून आम्ही त्यांच्याबरोबर मित्तरेकर गुरुजी, आम्ही आणि अन्य मंडळी आहेत, छात्रबंधू आहेत, तेही आम्ही त्यांच्याबरोबर सहभागी होऊन हे काम करत असतो. यामध्ये कोणताही कुणाचाही शिंदे सरांचा, कोकमकर भाऊ किंवा गुरुजी यांचा कुणाचाही स्वार्थ नाही आहे. हे निस्वार्थीपणे काम आमचं चालू आहे. तर ते काम जे आहे ते आपण हे झाडांचं संगोपन चांगलं करून ते त्याचं जे झाडांचं जे वृक्ष मोठा व्हावा आणि जी फळं आहेत.
आज आपल्याकडे आलेले पाहुणे अश्विनी ॲग्रो टेकचे शिंदे साहेब, तेरेकर गुरुजी, गुरवभाऊ आणि कोकमकर साहेब, त्या सर्वांचे आमच्या श्री दत्तसेवा मित्रमंडळ देऊळवाडी यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. आणि असाच आमच्यावरती लोभ असावा एवढंच आभार मानतो. धन्यवाद.
पहिला कोणीतरी पाय द्या कोणीतरी.
द्या इकडे प्लेट.
वजनशील माणूस वजन
बसवा ते खाली. बघा ते कसं पाय दिलं खाली.
सगळ्या बाजून दाबा त्याला आणि थोडी माती यातली ओढा अजून, जास्त खोल ना. हे झाड आहे ना ते आम्ही दिले त्याविषयी जास्त खोल नाही लावायचं.
माती तेवढीच लावा.
बस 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 बस.
झाडा लावायला माती
सारखी करा, दाबा आणि झाड ठेवा मध्यावर. झाड ठेवा मध्यावर.
झाड ठेवा, त्यांचा फोटो काढा.
झाड ठेवा मध्यावर ठेवा.
कोण फोटो कोण काढतोय?
फोटो.
हाय.
सर या इकडे बोलू.
ठेवा. आता उजवीनी पावडर टाका, उजवीनी पावडर टाका,
हो उत्तम इकडे बघ. ए सतीश बाजूला घ्या. ए उत्तम इकडे बघ. हा
बुंद्यावर टाका त्या.
झाडाच्या बुंद्यावरती.
हा
मी व्हिडिओच करतोय.
इकडे बघ रे.
हो, कडेला पण टाकली तरी चालेल.
चारही बाजून टाका, बाजूला पण टाका, बाजूला पण टाका त्या गड्ड्याच्या.
हा कडेला पण टाकली चालेल. हा अगदी झाडाजवळ वाळवी जाऊ नये म्हणून ती पुडी पण टाका आतमध्ये, कुसतं ते, कुसतं, जाऊ दे.
100 ग्राम एका झाडाला पाहिजे.
आता घ्या माती सगळीकडे आणि लावा, पावड्यानेच घ्या.
जास्त माती घेऊ नका, खत जायला पाहिजे, सगळं खत जायला पाहिजे. हा बस बस बस. खत घ्या फक्त, खत घ्या, खत घ्या, खत घ्या, सगळं खत घ्या. माती घेऊ नका जास्त. ते बरं राहिले खत, खत घ्या, सगळं खत घ्या, माती घेऊ नका जास्त. हा, खत घ्या.
दाबली की जाईल तरी माती.
खत घ्या, खत घ्या, सगळं खत घ्या. आता दाबा पायाने.
इकडचं पण घ्या, हे बघा सरांच्या पायाचे
घ्या, दाबा घ्या पायाने.
हे बघा तिकडे त्या बाजूला आहे बघा.
पावसाने पण आपल्याला साथ दिला नाही.
आता एवढे दाबा खाली पायाने, सगळ्या बाजून दाबा सगळ्या. हे लई जवळ नको, जरा जागा द्या.
आपण कसं खड्डा घ्यायचा तो बघा सगळ्यांनी.
सगळं दाबला खड्डा, ते सैल झालं तर मरतं झाड. आता घ्या माती लावून आणि जरा बुंदाला उंच करा. आणखी एक मानग्याची काठी उद्या 4 फूट लावा आणि त्याला आधार लावा. हलायला नको ते पावसात.
सपोर्ट द्या, सपोर्ट त्याला.
असली हे, जरा मजबूत पाहिजे, उंच पण पाहिजे.
ते नाही मजबूत पाहिजे.
आणि
ते वाढेल तशी उंच लागेल हो बंधू, असं कसं आहे?
ते पुढच्या वर्षी लागेल उंच.
कोकमाचं झाड वाढतं भारी सुंदर हा. एकदम बघायला मस्त वाटतं.
हे बघा इकडे खत आहे.
पाणी बिणी घातलंच ना आणि कोणी गुराने खाल्लीच नाही, ते सुंदर वाटतं.
आता इथं काही गुरेबिऱ्याचा प्रश्न येत नाही.
त्यांचंच आहे का ते? नाही, ह्यांचं नाही. उद्या त्यांना जेवायला बोलवा.
उलटी नका लावू, सरळ लावा.
पहिली पहिली कोकमा या अंगाच्या.
बुंद्याला.
हे व्हिडिओ वाला आहे ना, जरा पुढे पुढे सरकवून सगळे दिसतील अशी बघ. क्या बात.
आणि सर्वांचे चेहरे आले पाहिजे. कुंपणाच्या बाहेर पण जाऊ दे.
आणि झाडाच्या मालकिनीचा पण बघ फोटो येतोय काय.
झाडाची मालकीन पुढे
मधीच उभी आहे.
बोर्ड खाली करा, दिसत नाही तोंड त्यांचं.
हो, खाली करा, खाली करा.
इकडे फोटो कडे बघा.
डबल अलग अलग.
दोन टाका, दोन टाका आणि हे चार टाका. डबल आहे ना? लिंबू एक म्हणजे दोन.
दोन आहेत ना?
दोन दोन.
रमेश.
हा, हे आण. दोन आहेत, दोन आमचे.
काढला नाही, काढला नाही वाटतं फोटो. ए, काढला का यांचा फोटो काढला?
आमचा काढला काय?
तुम्ही जरा घ्या. ए वैभव, वैभव धर रे. ए बाबू, काढ काढ.